केळवली जिल्हा परिषद के पंचायत समितीचा नामांकन अर्जाचा आज शेवटचा दिवस होता आपण अर्ज दाखल केलेला आहे कुठल्या कुठल्या उमेदवाराने अर्ज दाखल केलेला आहे पक्षांनी परत युवा नेतृत्वांकडे ही संधी सोपवलेली आहे कशा पद्धतीने पाहत आहे या निवडणुकीकडे आज आपण रामशेट ठाकूर साहेब तसेच पनवेलचे आमदार प्रशांतशेठ ठाकूर मुलांचे आमदार महेश शेठ साहेब तसेच आमचे मार्गदर्शक हे म्हात्रे प्रीतम शेठ म्हात्रे अरुण शेठ भगत त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला आणि आज केळवणा गट क्रमांक आठ इथून मंगेश वाकडीकर म्हणून मी उमेदवारी अर्ज भरला आहे माझ्यासोबत आपटा समिती उमेदवार मयुर परशुराम शेलार आणि शीतल माळी यांनी केळवणा समितीमधून अर्ज भरलेला आहे आज आपण विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक लढवणार आहोत आज देशात नरेंद्र मोदींचं सरकार महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांचं सरकार आणि त्याचबरोबरही आमच्या जिल्हा परिषदेवर जर आपली भारतीय जनता पार्टीची सत्ता आली आणि चर्चा समितीवर सत्ता आली तर सर्वत्र विकासाची एक ट्रिपल इंजिन जोडला जाईल आणि त्याच्या माध्यमातून विकास हो होणार आहे आपण जर पाहिलं तर गेल्या पाच वर्षाच्या जा काला आमदार महेश बालदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली अनेक विकासाची कामं झाली त्यात आपटाचा रोड असेल जांभुलीचा रोड असेल त्यानंतर केळवण्याचा रोड असेल चिन्न बिघाडी हा रोड असेल त्यातून त्यांनी जलजीवन मिशनच्या माध्यमातून हरघर नल ही योजना अतिशय पद्धतीने होत आहे आणि जर बघितलं तर रायगड जिल्ह्यात सर्वात कठीण योजना होती ती शिवडून कामपाची ती योजना होती कारण ती पाईपलाईनची जी पाईपलाईन जाणार होती ती कर्नाळा पक्षी अभियान्यामधून जात होती मात्र महेश बालदी साहेब प्रशांत ठाकूर साहेब आमच्या पाठी ठामपणे उभे राहिले आणि ती जी कर्नाळा वन्यजीव अभियानाची परमिशन होती की आम्ही दिल्लीवरून आणली आणि आता पाईपलाईन टाकून काम झालेलं आहे अशा पद्धतीने अनेक आपण जर पाहिलं आमदार महेश बाजे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या विभागाचा विकास होत आहे आज जर बागेची वाडी जर आपण सहसभेत जाऊन पाहिलं तर एकदर्श वाडी आपण माझ्या मतदारसंघामध्ये सर्वांगीण विकास नदी जबाबदारी आमची आहे मग त्यात मुख्यमंत्री सडक योजना असेल पंतप्रधान सडक योजना असेल सर्व योजनांचा लाभ घेऊन आपण अतिशय जोमान आणि सर्वांगीण विकास करण्याचं काम करू आज जर केळ जिल्हा परिषद बघितली तर आज प्रथम संधी आली भारतीय जनता पार्टीला की तिथे भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावण्याची ला। संधी आली आणि खरोखर हा विभाग आज इतर पक्षाच्या होता त्याच्यामुळे त्याच्यामध्ये विकासाची तेवढी संधी मिळत नव्हती राज्याची जोड केंद्राची आढवणी त्याच्यासोबत आमच्या तरुण मी स्वतः आवश्यक डी सी बँक आय सी सी बँक इंडस्ट्रीज बँक या ठिकाणी मॅनेजर म्हणून काम केलं आहे रायगड टिमितीची स्पर्धा बघितली असेल तर रायगड टिमेटं पूर्ण देश देशाविदेश चर्चा झाली आहे त्यात क्रांती देशाला असेल तर तिथे आपलं केलेलं आहे ज्या पद्धतीने आद्य क्रांती वासुदेवंत फडके यांनी इंग्रजांना सलोकी पळो करून या देशात पहिले क्रांतीची मशाल पेटवली आणि हा देश स्वतंत्र केला त्याच पद्धतीने येथे विकासाची नंग आणून या विभागाचा काय पाठ करायच्या पाटी प्रशांत शेठ ठाकूर महेश बादे साहेब ठाकरे आणि जे मत जोड आहे आता प्रीतम शेठ साहेब यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय त्यांच्यासोबत अनेक असंख्य कार्यकर्ते प्रवेश केला आहे आणि या विभागात आम्ही तळागाळ सर्व म्हणजे आदरी असतील कोळी असतील कलाडी असेल आदिवासी बांधव बौद्ध समाज मुस्लिम समाज सर्वांना सोबत घेऊन जातात सर्वांची आमची पर्सनल लाल जुळलेली आहे त्याच्यामुळे आम्ही काम करत असताना कुठला पक्ष बघत नाही येणारा प्रत्येक व्यक्ती हा आपल्या विभागाचा आहे त्या विभागाचा विकास झाला पाहिजे हीच आमची रणनीती असणारी विकासाच्या जोरावर आम्ही शंभर टक्के तिन्ही उमेदवार बहुमत अशी आम्हाला खात्री आहे आणि देव आमच्या पाठीशी